राम राम मंडळी, Mauli Tours and Vlogमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळचे 5:30 वाजलेले आहे. आपण भीमाशंकर मंदिरात आलेलो आहे. आपण दर्शन लाईनीतून जात आहोत दर्शनासाठी. आपण समोर मंदिर बघतोय, भीमाशंकरचं मंदिर. भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं भीमाशंकर ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात तुम्हाला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात भीमाशंकर हे देवस्थान बघायला मिळेल. आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहोत. समोर बघतोय 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले भीमाशंकर ज्योतिर्लिंग. तर चला तर मग मंदिराच्या आतमध्ये जाऊ. आपण आता मंदिराच्या आतमध्ये पोहोचलेलो आहे. समोर बघू शकतो, छान असं कोरीव काम आहे मंदिराचं. आपण संपूर्ण आतमधील मंदिर बघतोय. भीमाशंकरचं मंदिर आहे. आपण LED स्क्रीनमध्ये भीम ज्योतिर्लिंगची पूजा चालू आहे हे देखील बघू शकतो. समोर नंदी बघत आहोत. मंदिराच्या आपल्याला आतमधील व्हिडिओ काढण्यास मनाई केलेली होती. आपण स्क्रीनमध्ये बघू शकतो, भोलेनाथांची पूजा चालू आहे ज्योतिर्लिंगची. त्यानंतर सुंदर असं कोरीव काम होतं मंदिराचं. आपण संपूर्ण मंदिर बघू शकतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ काढण्यास मनाई केलेली होती आपल्याला, आपण तरी देखील आपण व्हिडिओ काढलेला आहे. आपण संपूर्ण आतमधील मंदिर बघतोय. त्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. सकाळचे 5:30 वाजलेले होते, त्यामुळं अत्यंत दुःख होतं मंदिराच्या बाहेर. त्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर जाणार आहोत. श्री क्षेत्र भीमाशंकर, तालुका खेड, जिल्हा पुणे. तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेली तुम्हाला बघायला मिळेल. इथून भीमा नदीचा देखील उगम आहे. आपण भीमा नदी देखील बघू. आपण आता मंदिराच्या बाहेर चाललेलो आहे. आपण पाहत आहोत. ही बघा, ही भीमा नदीचा उगम आहे. भीमाशंकरवरनं भीमा नदीचा उगम आहे. सर्व तीर्थ कुंड इथं तुम्हाला बघायला मिळेल. भीमा नदीचा इथूनच उगम झालेला आहे. त्यानंतर आपण आहे बघा, ही भीमा नदी आहे. बालरूप तुम्हाला भीमा नदीचं बघायला मिळेल. त्यानंतर मंदिराचा कळस बघतो आहोत आपण. आता बाहेर जाणार आहोत मंदिराच्या.
समोर कळस बघत आहोत मंदिराचा. सकाळचे 6 वाजलेले होते. मंदिराच्या बाहेर दर्शन घेऊन येईपर्यंत सुंदर अशी सकाळ झालेली होती. दाट असे धुके होते. आपण समोर बघू शकतो, दाट असे धुके आहे. मंदिरचा संपूर्ण असा कळस बघतोय. तुम्हाला भीमाशंकर हे थंड हवेचे ठिकाण म्हणून देखील प्रसिद्ध आहे. फिरण्यासाठी तुम्हाला भरपूर असं अभयारण्य तुम्हाला बघायला मिळेल भीमाशंकरला. आपण संपूर्ण मंदिर परिसर बघत आहोत. त्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर जाणार आहोत परिसरामध्ये. छान असे संपूर्ण धुकं पसरलेले होते. दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर आलेलो होतो.